नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. कालचा जामीन आज स्थगित. Arvind Kejriwal यांच्या आनंदावर 24 तासात विरजण. Raj Thackeray नाशिक दौऱ्यावर, त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल. Lakshman Hake यांच्या उपोषणाचा आज 9वा दिवस. राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने घेतली लक्ष्मण हाकेंची भेट. Koyta Gang आणि त्यांचे सूत्रधार मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर, Sanjay Raut यांची घणाघाती टीका. सत्तेचा गैरवापर करून सर्टिफिकेट दिले गेले का? Pankja Mumnde चा सवाल. Eknath Khadse यांचा कमबॅक होणार, Amit Shah यांची थेट भेट. Vidhan Sabha निवडणुकीसाठी मनोज जरांगेंनी 127 जागा हेरल्या, 9 मंत्र्यांना टार्गेट करणार, Exit Poll देखील सांगणार. बीडमध्ये ओबीसी समाज आक्रमक, परळीत ओबीसी समाजाकडून रास्ता रोको. ओबीसी आंदोलनाकडे ढुंकूनही न बघणं हा तमाम ओबीसींचा अपमान, विजय वडेट्टीवारांचा सरकारवर घणाघात. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा ABnine TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.